नमस्कार. मंत्रालयातून मोठी अपडेट समोर. होय, संजय गांधी निराधार योजना तसेच सर्व निराधार योजनांच्या नियमांमध्ये आता मोठे बदल जे आहे तर ते करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर सर्व लाभार्थ्यांनी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण खूप मोठे बदल जे आहे तर ते आता योजनेमध्ये करण्यात आलेले आहे. काय आहे सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर बघा, सरकार जे आहे तर ते निराधारांच्या जे आहेत तर ते मागे हात धुवून मागे लागलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. नवीन नवीन बदल, नवनवीन अपडेट जे आहे तर ते वारंवार करत आहे आणि अशा बदलांमुळे लाभार्थ्यांचा फायदा होईल असं सरकार जरी सांगत असलं तरी लाभार्थ्यांचं नुकसान होत आहे असं जे आहे तर ते निदर्शनास आलेलं आहे. सुरुवातीला आपण माहिती पाहूया मंत्रालयाकडून काय माहिती आली आहे आणि त्यानंतर जे आहे तर ते आपण या विषयावर सविस्तर आढावा जे आहे तर ते घेऊया. तर बघा, माहिती अशी समोर आलेली आहे, ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही. आता बरेच लाभार्थी आहे, मी सांगितलेलं आहे काल अडतीस ते पस्तीस टक्के लोकांना म्हणजे शंभरपैकी जवळजवळ अडतीस लोकांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही आहेत. तर आता लाभार्थ्यांनी काय करायचं आहे, तर लाभार्थ्यांनी तहसीलच्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ऑथेंटिकेशन करायचं आहे. आता हे ऑथेंटिकेशन काय हो, लोकांना तुम्ही नवनवीन नाव सांगत आहात, नवनवीन पद्धती सांगत आहात, नवनवीन नियम काढत आहात आणि त्यामुळे गोरगरीब, दिव्यांग, होतकरू, गरजूवंत अशा लोकांचं नुकसान होत आहे. एवढे कठीण शब्दात ऑथेंटिकेशन म्हणजे काय, बऱ्याच नव्वद टक्के लाभार्थ्यांनी ऑथेंटिकेशन हा शब्द ऐकलेला नसेल आणि सरकार सांगते आज आता की तुम्हाला ऑथेंटिकेशन करावं लागेल तरच तुम्हाला डिसेंबरचे पैसे येणार. बघा, म्हणजे लोकांना तुम्ही चांगल्या पद्धतीने वेळात काढण्याचं काम जे आहे तर ते चालू केलेलं आहे. तर बघा, आता माहिती पाहूया ऑथेंटिकेशन म्हणजे काय. तर लाभार्थ्यांनी जे आहे तर ते ऑथेंटिकेशन करायचं, त्यांचे फिंगरने करायचं, अंगठ्याने करायचं किंवा त्यांच्या फेसने करायचं, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ते ऑथेंटिकेशन करायचं. जसं मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की ऑथेंटिकेशन म्हणजे काय याविषयीची स्पष्ट माहिती दिलेली होती. तर <clears throat> तशा प्रकारे ते ऑथेंटिकेशन करायचं, जो ओ टी पी येईल तो ओ टी पी त्यांना द्यायचा आणि तुमचं काम जे आहे तर ते करून घ्यायचं. ठीक आहे, आता ही झाली प्रोसेस, अशी माहिती समोर येते तरच तुम्हाला डिसेंबरचे पैसे येणार असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आता या मागची भूमिका काय आहे, पार्श्वभूमी काय आहे ते देखील समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर बघा, पहिली गोष्ट तर तुम्ही जर तालुक्याच्या ठिकाणी गेलात आणि माझं ऑथेंटिकेशन करायचं आहे असं जर तालुक्याला सांगितलं तर तेथील पन्नास टक्के कर्मचाऱ्यांना ऑथेंटिकेशन हा शब्द स्वतःच त्यांनी ऐकलेला नसेल तर ते तुम्हाला वापस पाठवणार किंवा काहीतरी करणार हे निश्चित आहे आणि अशा तक्रारी आमच्याकडे पुन्हा येणार. तर आता सरकारने तर सांगितलं आहे ऑथेंटिकेशन करायचं आहे असं म्हणून, पण ते लोकांना माहिती पाहिजे, ते अवेअरनेस पाहिजे. मागच्या महिन्यामध्ये तुम्ही डी बी टी प्रणाली बंद करून वेगळीच कुठली तरी प्रणाली चालू केली आणि त्या माध्यमातून लाभार्थ्यांना पैसे दिले, तर हे कितपत योग्य आहे? प्रत्येक महिन्यामध्ये नियम बदलवणं योग्य आहे का? याविषयी जे आहे तर ते तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, अशा प्रकारे जे आहे तर ते लाभार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांनी अद्यापही आता त्यांचं म्हणणं आहे त्यानुसार सरकार सांगतंय त्या पद्धतीने तुम्ही ते करून टाका, म्हणजेच तुमचं ऑथेंटिकेशन जे आहे तर ते करून टाका. तुमचं Aadhaar card, disability, U D I D आणि जे जे काही असेल, ज्या महिला असतील त्यांनी त्यांचं रेशन कार्ड घेऊन जा, ज्या विधवा महिला असेल, इतर लाभार्थ्यांनी त्यांचे इतर डॉक्युमेंट्स घेऊन जा आणि जे काही सरकारने सांगितलं आहे ते करा एकदाचं. परंतु सरकार जे हे करत आहे तर ते खरंच योग्य आहे का? कारण तुम्ही लाभार्थ्यांना पंधराशे पंचवीसशेच्या देत आहात, पंधराशे पंचवीसशे रुपये देत आहात, पण त्यामागे किती नुकसान होतं आहे लाभार्थ्यांना? तुम्ही जर प्रत्येक महिन्याला तालुक्यात बनवत असेल, दोन दोन तीन तीन वेळा एका एका लाभार्थ्याला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत असेल, एखाद्या लाभार्थ्याचं गाव तालुक्यापासून पन्नास किलोमीटरवर असेल, एखादा दिव्यांग असेल त्याला स्वतः गाडी करून जावं लागत असेल, तर ती गाडीला भाडं दोन दोन तीन तीन हजार रुपये जर घेत असतील तर हे कितपत योग्य आहे? तर सरकारने कृपया असं करू नये. आता सरकारला कोण समजवणार हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आम्ही देखील बऱ्याच वेळेला माहिती कलेक्ट करत असताना कधीकधी या तालुक्यातून ही माहिती मिळते, दुसऱ्या तालुक्यातून ती माहिती मिळते, या विभागीय कार्यालयात गेल्यानंतर ती वेगळीच माहिती सांगतात, पुढील विभागीय कार्यालयामध्ये वेगळीच माहिती सांगतात, कधीकधी लाभार्थ्यांची जुनी यादी दिल्या जाते. तर हे कितपत योग्य आहे याविषयी आता तुम्ही व्हिडिओ ऐकत आहात, तुम्ही योजनेचे लाभार्थी आहात, तुम्हीच विचार करू शकता. आम्ही तर आमच्या पद्धतीने अवेअरनेस पसरवण्याचं काम करत असतो, लाभार्थ्यांमध्ये जागृती तसेच माहिती पसरवण्याचं काम करत असतो, परंतु तुमचं देखील काहीतरी कर्तव्य आहे आणि या सर्व गोष्टींवर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, आपण काय करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने तुम्हाला योग्य पद्धतीने पैसे मिळत राहील, सरकारने याबद्दल काय केलं पाहिजे, सरकारने काय केलं पाहिजे याच्या जर तुम्ही प्रतिक्रिया दिल्या तर सरकार तसं करेलच असं मला वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं? तर कुठेतरी जे आहे तर ते पंचवीसशे रुपये देण्याच्या नादामध्ये आपण स्पष्ट भाषेत बोलूया की एखाद्या घटकाला पंचवीसशे रुपये म्हणजे माझ्या दिव्यांग बांधवांना तुम्ही पंचवीसशे रुपये देतात ते चांगलं आहे, परंतु ते देण्याच्या मागे लागून तुम्ही जे बाकीच्या ला लाभार्थ्यांना जे पैसे मिळत आहेत तर त्या लाभार्थ्यांचे पैसे घेऊन तुम्ही त्यांना देत आहात का, हा देखील एक मोठा प्रश्न आता इथे उपस्थित होतोय. बऱ्याच गोष्टी आहेत, रोज लाभार्थी प्रश्न विचारतात, रोज फोन करतात, वारंवार तहसीलच्या ठिकाणी जातात, तरी देखील लाभार्थ्यांचे प्रश्न सुटत नाही. तर सरकारने एक प्रकारे दिव्यांगांना, गरजूवंतांना जे आहे तर ते वेड्यात काढण्याचं काम चालू केलेलं आहे असं आम्हाला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय याबद्दलच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तसेच जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की विचारा. काही मदत हवी असल्यास आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा, आम्ही निश्चितच तुमची मदत करणार आहोत. आता काही लाभार्थी असे आहेत की त्यांना नोव्हेंबरचे पैसे तर मिळालेच नाही आहे, आता डिसेंबरचे पैसे त्यांना मिळणार नाही, कारण त्यांनी जर ऑथेंटिकेशन केलं नाही तर त्यांचं ऑथेंटिकेशन होईल का हा देखील एक मोठा प्रश्न आहे. कारण तालुक्याच्या ठिकाणी जे मी सांगितलं तर त्या कर्मचाऱ्यांनाच ऑथेंटिकेशन माहीत नसेल तर ते तुमचं ऑथेंटिकेशन कुठे होणार आणि कसं होणार. आता ऑथेन ऑथेंटिकेशन करण्यासाठी त्या पोर्टलवरती असं ऑप्शन तरी आहे का हा देखील एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जे आहे तर ते खूपच गडबड या योजनेमध्ये चाललेली आहे. दोन हजार पंचवीसच्या जानेवारीपासून काही लाभार्थी तर असे आहेत ज्यांना डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे अद्याप पैसे मिळालेले नाही. आता डिसेंबर उलटून जाईल आणि दोन हजार सव्वीस येईल तरी चोवीसचे पैसे मिळालेले नाही, असे देखील लाभार्थी आहेत. तर ही एकमेव योजना ज्या समाजातील ज्या घटकांना पैसे देण्याची गरज आहे, ज्या घटकांना जगवायचं आहे तुम्हाला, जे गरजूवंत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही असं करत असाल तर ही हे खरंच चुकीचं आहे. आणि एक आपल्या नॉर्मल भाषेत म्हणायचं झालं तर गोरगरिबांचा जो आशीर्वाद आहे तर तो तुम्हाला कशा पद्धतीने लागेल याचा तुम्हीच विचार करायला हवा, कारण तुम्ही बराच त्रास देताय हो. असं नाही एखाद्या लाभार्थ्याने एकदा डॉक्युमेंट्स नेऊन दिले तरी पैसे नाही आले, तो पुढच्या महिन्यात जातोय लाभार्थी आणि डॉक्युमेंट्स नेऊन देतोय तरी त्याला पैसे येत नाही आहे. आम्हाला प्रश्न विचारतोय, आम्ही मदत करतोय, के वाय सी करतोय, सर्व गोष्टी ओके करतोय, तरी देखील तुम्ही आता नेक्स्ट महिन्याचे पैसे येण्यासाठी ऑथेंटिकेशन करा असं जर त्याला सांगत असेल तर तो किती वेळा तालुक्याच्या ठिकाणी जाणार. आणि असं नाही की प्रत्येक वेळेला तालुक्याच्या ठिकाणी एखाला एखादा लाभार्थी गेला की त्याचं काम होईल असं अजिबात नाही. त्याला सांगितलं जातं आज साहेब नाही आहेत, आज सर्व्हर बिझी आहे, आज हे आहे, आज ते आहे, आणि तो लाभार्थी सायंकाळी येऊन आमच्याशी फोनवर बोलतो, आम्हाला काहीतरी सर मदत करा अशी विनंती करतो. त्यावेळेस आम्हाला खूप वाईट वाटतं. आणि म्हणजे हे हे ग्राउंडवरची जी परिस्थिती आहे ही खरी परिस्थिती आहे.
कारण रोज पाच वाजल्याच्या नंतर आम्ही जे फोन कॉल्स घेतो त्यामध्ये अशा घटना घडतात की सर आम्ही तालुक्याच्या ठिकाणी गेलो, कागदपत्र दिलं, त्यांनी आम्हाला एवढं कॉपरेट केलं नाही किंवा आमचे कागदपत्र घेऊन घेतले आणि आम्ही अपडेट करतो, आम्ही योजनेत बदल करतो, अशा पद्धतीची माहिती त्यांनी दिली. तर म्हणजे असं खूप वेगळ्या पद्धतीचं वातावरण जे आहे तर ते या योजनेमध्ये निर्माण झालेलं आहे. जर एखाद्याला विचारलं तर तो वेगळीच माहिती सांगतात, सोशल मीडियावरती वेगळेच व्हिडिओ येतात. लाभार्थी हा पूर्णपणे गोंधळामध्ये जो आहे तर तो आलेला आहे. आणि आत्ता जी माहिती येते की ऑथेंटिकेशन, तर हे तर मला साफ चुकीचं वाटत आहे. मी माझं मत सांगतो की ऑथेंटिकेशन करण्याची काही गरज नाही. जर दिव्यांग असेल आणि त्याचा आधार कार्डला U D I D link असेल तर आणखी काय ऑथेंटिकेशन त्याचं करायचं? तो आहे ना, दिव्यांग आहे, त्याचा आधार कार्डला U D I D link आहे, त्याची दिव्यांग म्हणून नोंद आहे, आणि आता काय अजून ऑथेंटिकेशनची गरज आहे? म्हणजे तुम्ही प्रत्येक ग-, महिन्याचे पैसे देताना त्या लाभार्थ्यांकडून काहीतरी खर्च करून घ्यायचा हेच ठरवलं आहे का? तर बघा, आता लाभार्थ्यांकडे याचा काही ना काही अधिकार आहे. लाभार्थ्यांनी यावरती काय निर्णय घ्यायचा आणि काय नाही हे स्वतःच ठरवायचं आहे. हां, एक महत्त्वाचं आहे की यामध्ये काही टक्के असे लाभार्थी आहेत ज्या लाभार्थ्यांना रेग्युलर पैसे येत आहेत, त्यांना काहीही करण्याची गरज नाही. ते पाच ते दहा टक्के लाभार्थी आहेत. त्यामध्ये खास करून स्टुडंट्स आहेत, जे दिव्यांग स्टुडंट्स आहेत, तर त्यांना पाच ते दहा टक्के लाभार्थ्यांना कंटिन्युअसली पैसे येत आहेत, त्यांना काहीही करण्याची गरज नाही. आणि याची देखील माहिती, अधिकृत माहिती माझ्याकडे आहे, त्याचा डेटा देखील माझ्याकडे उपलब्ध आहे. तर त्या स्टुडंट्सशी किंवा ज्या लाभार्थ्यांना दोन हजार एकोणीसपासून कंटिन्यू पैसे येत आहेत, काही अडचणी येत नाही आहेत, आता देखील पंचवीसशे चालू झालेले आहेत, अशा स्टुडंट्सशी तुम्ही संपर्क साधा, त्यांना विचारा थोडी माहिती की काय केलं आहे तुम्ही, काय नाही आणि तुम्हाला का कंटिन्यू पैसे येत आहेत. काहीच लाभार्थी आहेत पाच ते दहा टक्के शंभर टक्क्यापैकी, नाहीतर बाकी सर्व योजनांचा हयातीचा दाखला द्या, दोन महिने गेले की उत्पन्नाचा दाखला द्या, दोन महिने गेले की डी बी टी लिंक करा, पुन्हा दोन महिने गेले की तुम्ही ऑथेंटिकेशन करा, पुन्हा दोन महिने गेले की तुम्ही आधार कार्डला बँक लिंक करा, पुन्हा दोन महिने गेले की पुढची प्रोसेस करा. असं करत करत लाभार्थ्यांना बारा महिने या योजनेसाठी तहसीलला जाण्याचं काम जे आहे तर ते सरकारने चालू करून दिलेलं आहे का, असा देखील एक आता मोठा प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की तुम्हाला योजना चालू ठेवायची आहे की जे सायबर कॅफेवाले आहेत किंवा जे तहसीलचे असतील किंवा इतर जे तहसीलच्या बाहेर असणारे जे फॉर्म भरणारे लोक आहेत त्यांना जगवायचं आहे की तुम्हाला निराधारांना जगवायचं आहे, हे आधी सरकारने स्पष्ट केलं पाहिजे. कारण यामधून निराधारांकडे जर शंभर रुपये असतील तर त्यामधले पन्नास रुपये त्यांना फॉर्म भरायला जातात, मग यामधून काही निराधारांचा फायदा होतोय का, किंवा फक्त सरकारने तहसीलच्या आसपास असणारे फॉर्म भरणारे नेट कॅफेवाले यांना जगवण्याचं ठरवलं आहे का, हा देखील एक आता मोठा प्रश्न इथे उपस्थित होतोय. संबंधित व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग गरजूवंत होतकरू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. माझी माहिती तुम्हाला योग्य वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.